मी Aruna Deshpande. तर ही एक सुंदर गोष्ट आहे, कथा आहे आणि त्याचं नाव आहे निमाईने मित्रासाठी मोठा त्याग केला. निमाईने मित्रासाठी मोठा त्याग केला असं या गोष्टीचं खूप छान नाव आहे. तर दोन विद्यार्थी होते, रघुनाथ आणि निमाई. दोघेही विख्यात न्यायशास्त्री वासुदेव सार्वभौम यांच्या पाठशाळेत शिकत होते. दोघेही कुशाग्र पंडित होते आणि त्यांच्यामध्ये गाढ मैत्रीही होती. न्यायशास्त्राचे शिक्षण घेऊन ते आपापल्या गावी जाण्यासाठी गंगा नदी नावेत बसून ओलांडत होते. नावेत गप्पा मारता मारता निमाईने आपण लिहिलेल्या न्यायशास्त्रावरील पुस्तकाचा एक अध्याय रघुनाथला ऐकवला. तो ऐकून रघुनाथच्या डोळ्यात पाणी आले व तो उदास झाला. ते पाहून निमाईने विचारले, काय झालं रघुनाथ? मी लिहिलेला ग्रंथ ऐकून तू उदास का झालास? मला तर वाटलं तू त्याची प्रशंसा करशील. गैर मानू नकोस, पण खरोखरच तुझा ग्रंथ असा आहे की जो युगानुयुगे न्यायशास्त्रावरील एक आदर्श ग्रंथ मानला जाईल. रघुनाथ डोळे पुसत म्हणाला, तर मग तो ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी का आले? निमाईने विचारले. मला माफ कर मित्रा, माझा स्वार्थच माझ्या दुःखाचे कारण आहे. खरे तर मी तुला यापूर्वी सांगितले नव्हते, पण मीही कठोर परिश्रम करून न्यायशास्त्रार दिधिती नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे. तो लिहून मला खूप यश मिळेल असे मला वाटले होते, पण आता जेव्हा मी तुझ्या ग्रंथातला अध्याय ऐकला तेव्हा मला कळले की त्यापुढे माझा ग्रंथ काहीच नाही. बस याच विचाराने माझ्या डोळ्यात पाणी आले.
रघुनाथने खुलासा केला. बस एवढी गोष्ट, एवढीशीच गोष्ट. रघुनाथ, घाबरू नकोस, निमाई म्हणाला. तुझे श्रम वाया जाणार नाहीत. तू नक्कीच न्यायशास्त्राचा प्रकांड पंडित आहेस. तुझा ग्रंथ नक्कीच यश देईल. आणि माझ्या ग्रंथाचाच प्रश्न असेल तर ते हे घे. एवढे बोलून निमाईने आपला ग्रंथ गंगेत सोडून दिला. अरे, तू काय केलंस निमाई? रघुनाथ म्हणाला, तू जगाला न्यायशास्त्राच्या एका महान ग्रंथापासून वंचित केलेस. तू माझ्यासाठी एवढा मोठा त्याग का केलास? नाही रघुनाथ, निमाई म्हणाला, ही काही मोठी गोष्ट नाही. तू माझा मित्र आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्यासाठी काहीही त्याग करायला तयार आहे. तू माझा खरा मित्र आहेस. मी फक्त तुझ्या दुःखाचे कारण नष्ट केले आहे. हे माझे कर्तव्य आहे. खरोखरच तुझ्या ग्रंथाच्या प्रसिद्धीने मला अत्यंत प्रसन्नता आणि आत्मसंतोष लाभेल. झालेही तसेच. रघुनाथ शिरोमणीचा दिधिती आजही न्यायशास्त्रावरील अद्वितीय ग्रंथ मानला जात आहे. पण सोबतच निमाई पंडितांचे नाव आजही भारताच्या कानाकोपऱ्यात घेतले जाते. त्यावेळी निमाई फक्त 16 वर्षाचे होते. गावी परतल्यानंतर त्यांनी आईच्या आग्रहावरून एक शाळा उघडली व मुलांना शिक्षण देऊ लागले.